श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे. गणपतीची साफसफाई चालली आहे. छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याकडून राहून जातात. तर ही माझी गॅलरीची ग्रिल आहे. तर तुम्ही जे विंडोज असतात तिथे जे फटी असतात ते तुम्ही कधी बघितलेत का? ज्यांना ही आयडिया माहीत असेल ती चांगलीच गोष्ट आहे, ज्यांना माहीत नसेल तर काहीतरी शिकायला भेटेलच. तर आपल्याकडे खराब झालेला ब्रश घ्या, त्या ब्रशने इझिली सगळं निघतं, तुम्ही बघू शकता. आणि ब्रश वापरला आहे, प्लस माझ्याकडे एक माझा मेकअपचा ब्रश होता तो वापरला आहे, चमचा वापरला आहे, कपडा वापरला आहे. खूप सारे आपल्या घरात ज्या गोष्टी असेल ते वापरून मी ही सगळी घाण काढून टाकलेली आहे. आणि या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला लवकर दिसण्यात येत नाहीत, पण घर किती वरच्यावर स्वच्छ केलं तरी ते सुंदर जेव्हा होतं की कोपऱ्या कोपऱ्यातून किंवा छोट्या मोठ्या गोष्टीतून आपण ती घाण क्लीन करू. तर हे माझ्याकडे काम असतं, दिवाळी असो गणपती असो, हे करत राहते मी. आणि खूप सारं कचरा राहिला होता आणि ॲक्च्युली काय होतं, वर्षातून 2-3 वेळा तरी हे निघतंच. आणि गॅलरी असल्यामुळे धूळ, आमची गार्डन फेस असल्यामुळे विंडो खूप धूळ सारी येते. तर तुम्ही बघू शकता खूप स्वच्छ मी केलेलं आहे. आणि तुम्ही मगाशी बघितलंच, स्टार्टिंगला मी तुम्हाला सगळी घाण दाखवलेलीच. तर अशा प्रकारे छोट्या मोठ्या वस्तू घेऊन आपण ह्या ग्रिल असते जी म्हणजे विंडोची खाच असते ती आपण क्लीन करू शकतो. तर त्या मेकअपच्या ब्रशने मी सगळी घाण काढली. नंतर थोडंसं स्पंज असतो आपलं भांडी घासायचं आणि चम्मच ते घेऊन आणि तर थोडंसं साबण लावलं आहे, कारण की थोडंसं धुवून पण निघायला पाहिजे छान. तर ते मी चमच्याला लावून असं त्याच्यामध्ये घुसून सगळं काढत आहे. खूप कष्ट आहेत, पण एक वेळ करून झालं तर आपल्याला टेन्शन पण नसतं की धूळ मिट्टीचं. तर छान असं स्प्रे करून घेतला मी पाण्याने आणि एक कपडा घेतला, तर कपड्याने पण पुसून टाकला आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करते. नुसते त्या कपड्यामध्ये चमचा अडकवायचे आणि पुसून काढायचे, खूप छान क्लीन होऊन जातं. थोडासा वेळ ह्याच्यासाठी लागतो, कारण की सगळं क्लीन करायचं, वरच्यावर करून त्याला फायदा नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता लास्टला मी घाण एवढी काढली, म्हणजे बघा किती घाण साठते. आपण वरच्यावर सगळी साफसफाई करतो, छान सुंदर असं घर आपण ठेवतो, पण काही गोष्टी राहून जातात. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली कमेंट करून सांगा. नुसता खराब झालेला ब्रश यूज करायचा आहे, कपडा घ्यायचा आहे, चमचा घ्यायचा आहे आणि आपल्याकडे मेकअपचा जरी खराब झालेला ब्रश असेल तर उत्तमच. खूप छान असं क्लीन होतं, तुम्ही बघू शकता स्वच्छ झालं आणि मनाला एक शांती असते. तर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट करा. काय तुमच्याकडे आयडिया असेल ते आपण मला शेअर करू शकता. आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी नवीन काहीतरी असेल. चला तर मग बाय बाय.